बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शासनानं दिलेल्या आश्वासनाप्रमाणे अंशतः अनुदानित शाळांना टप्पा अनुदान देण्याचा शासन निर्णय लागू करावा या मागणीसाठी शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली आज दसरा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिक्षक दिनीच तोंडाला काळ्या फिती बांधून शिक्षकांनी केलेल्या या आंदोलनाची सर्वत्र चर्चा होती. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं आज संप पुकारण्यात आला होता. Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठानंही या आंदोलनाला पाठिंबा दिला. विनाअनुदानित शाळांना एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा अनुदान देण्याची घोषणा विधिमंडळात करण्यात आली होती. त्याचा शासन निर्णय अजूनही काढलेला नाही. टप्पा अनुदानासाठी खंडेराव जगदाळे यांनी गेल्या अकरा दिवसापासून Kolhapur आतील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर उपोषण केलं, तरीही शासनानं दखल घेतलेली नाही. त्याच्या निषेधार्थ आजचा दिवस काळा शिक्षक दिन म्हणून पाळण्यात आला. शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली आज दसरा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तोंडाला काळ्या फिती बांधून शेकडो शिक्षक या आंदोलनात सहभागी झाले होते. आमदार जयंत आसगावकर, प्राध्यापक आनंद करडे यांनी राज्य शासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. राज्य शासनानं टप्पा अनुदानाचं आश्वासन पाळलेलं नाही असा आरोप आमदार आसगावकर यांनी केला.
बाब कुठलीही नसताना त्या ठिकाणी कारण कारणाविना वित्त विभागाला हा प्रस्ताव पाठवला जातोय आणि त्याच्यामध्ये त्रुट्या काढल्या जातात. म्हणजे आम्हाला असं निदर्शनास येते की शासनाला चाल ढकल करायची आहे. बाकीचे जे निर्णय होतात त्याची अंमलबजावणी दोन दिवसात लागू होते, परंतु या निर्णयाच्या बाबत की जो दोन दोन पिढ्या घडवणारा शिक्षक आहे या शिक्षकाच्या बाबतीत मात्र त्या ठिकाणी आदेश काढण्यासाठी दिरंगाई होते. ही बाब गंभीर आहे आणि ही जर होत नसेल तर त्या ठिकाणी ह्याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन केलं जाईल.
शाळांना टप्पा अनुदान देण्याचा शासन निर्णय निघेपर्यंत धरणं आंदोलन सुरू राहील असंही आमदार आसगावकर यांनी सांगितलं. तसंच वक्त्यांनी आणि शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं खंडेराव जगदाळे यांना अन्नत्याग आंदोलन मागं घेण्याची विनंती केली. त्यानंतर जगदाळे यांनी अन्नत्याग आंदोलन मागं घेण्याचं जाहीर करत धरणं आंदोलन सुरू राहील असं सांगितलं.
महाराष्ट्रातल्या शिक्षकांचं दुर्दैव म्हणावं लागेल की शिक्षकांचा प्रश्न तेवीत ठेवणाऱ्या शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि रस्त्यावरती शिक्षकांना उतरावं लागतंय, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यतेच्या जाचक अटी रद्द कराव्यात, पटसंख्येची अट शिथिल करावी, अंशतः अनुदानित शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. जवळपास अर्धा तास दसरा चौकात रास्ता रोको करण्यात आला, त्यामुळे वाहतूक व्यवस्था काहीशी विस्कळीत झाली. या आंदोलनात शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, प्रकाश पाटील, राजेंद्र कोरे, भरत रसाळे, शरद पाटील यांच्यासह शिक्षक सहभागी झाले होते.